काही दिवसांपूर्वीच महायुतीतील खातेवाटप पार पडलेलं आहे आणि त्या अगोदर नागपुरात मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे. आता मंत्रिपदाची आस बाळगून असलेले बरेच नेते मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने नाराज आहेत. त्यातही एक नेते असे आहेत ज्यांनी चक्क पक्षात प्रवेश केल्यास पश्चाताप झाल्याच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मात्र आता कुठे त्यांची कोंडी ट्रॅकवर आल्याचं पाहायला मिळतंय. आता जाणून घेणार आहोत कोण आहेत असे मंत्री ज्यांनी चक्क पश्चाताप झाल्याचं बोलून दाखवलं. प्राईम संवादच्या आजच्या भागात सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपल्या सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या शपथविधी पार पडला. नागपूरच्या राजभवनात एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. भाजपचे एकोणीस, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ मंत्र्यांचा समावेश आहे. मात्र यावेळी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात शिंदेच्या मंत्रिमंडळातील बारा मंत्र्यांना डच्चू देण्यात आला आहे. त्या तिन्ही पक्षातील बड्या नेत्यांचा समावेश आहे. यातील काही नेत्यांनी उघडपणे नाराजी बोलून दाखवली. भाजपमध्ये वरिष्ठ नेते आणि मंत्री राहिलेल्या सुधीर मुनगंटीवार आणि रवींद्र चव्हाण यांनी मंत्रिपदातून वगळण्यात आलं आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील यांसारख्या बड्या नेत्यांना मंत्रिपद नाकारलं आहे. शिंदेच्या शिवसेनेतही दीपक केसरकर व तानाजी सावंत यांसारख्या नेत्यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही. यात भंडारा मतदारसंघातून निवडून गेलेल्या Narendra bhondekar यांचा सुद्धा समावेश होता. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर राज्याला पहिले उपमुख्यमंत्री देणाऱ्या भंडारा जिल्ह्याला मागील दोन दशकात मंत्रिपद मिळालेलं नाही. दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना पंचबुद्धे यांना काही महिन्यांसाठी तर दोन हजार सोळा मध्ये भंडारा गोंदिया स्थानिक स्वराज्य संस्थेमधून विधान परिषदेवर निवडून गेलेले नागपूरचे डॉक्टर परिणय फुके यांना सहा महिन्यासाठी राज्यमंत्रीपद मिळालेले होते. तेवढा काळ वगळता भंडारा जिल्ह्याला मंत्रिपदाची प्रतीक्षाच होती. यावेळी अपेक्षापूर्ती होणार असे वाटत असतानाच या जिल्ह्याला मंत्रिपदाने पुन्हा हुलकावणी दिली. जिल्ह्यातील भंडारा, तुमसर व साकोली या तीन विधानसभा मतदारसंघातून अनुक्रमे Narendra bhondekar Shiv Sena, राजू कारेमोरे राष्ट्रवादी अजित पवार गट व नाना पटोले काँग्रेस आमदार म्हणून निवडून आले आहेत. भोंडेकर आणि कोरेमोरे हे महायुतीचे आमदार असल्याने त्या दोघांनाही मंत्रिपदासाठी डोहाळे लागले होते. मात्र त्यांच्या पदरी निराशा आली. भोंडकर यांचे पालकमंत्रीपदाचे स्वप्न दुसऱ्यांदा भंगले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत चंद्रशेखर बावनकुळे यांनी भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहिले. शेवटच्या सहा महिन्यात फुके पालकमंत्री झाले. दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कार्यकाळात पहिल्या अडीच वर्षात महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात सुनील केदार आणि विश्वजित कदम यांच्या रूपाने बाहेरचे पालकमंत्री मिळाले. तर महायुती सरकारच्या पुढील अडीच वर्षाच्या कार्यकाळातही जिल्ह्याला बाहेरचेच पालकमंत्री लाभले. पर जिल्ह्यातील असल्याने हे पालकमंत्री जिल्ह्याला पुरेसा वेळ देऊ शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यांना भेटण्यासाठी कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना एका विशिष्ट नेत्यांच्या परवानगीची गरज असायची.
यामुळे पालकमंत्री स्थानिकच असावं अशी आशा सर्वांचीच होती. मात्र त्यामुळे भोंडेकर व गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते. मात्र त्यांच्या स्वप्न भंगलेले दिसत आहे. पण Narendra bhondekar हे बाकी नेत्यांसारखे वरून वरूनच नाराजगी व्यक्त करत राहिले नाहीत. त्यांनी चक्क मागील सत्ता स्थापनेच्या वेळी कोणत्याही अटी शर्ती विना मी शिंदेसोबत गेलो, त्यानंतर भाजपचा आग्रह असतानाही शिवसेनेत प्रवेश केला. मात्र शिवसेनेने आता मला मंत्रिपदाचं आश्वासन दिल्यानंतरही डावलल्याने शिवसेनेत गेल्याचा मला पश्चाताप होतोय असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मागील सरकारच्या वेळेस दहा अपक्ष आमदारांपैकी एकनाथ शिंदेसोबत जाणारा सर्वात पहिला आमदार मी होतो. भाजप शिवसेना भाजपचे सरकार अस्तित्वात येणार असल्याचा कुठल्याही अपेक्षा विना मी शिंदेसोबत गेलो होतो. त्यावेळी मला मात्र पुढील वेळेस जेव्हा सरकार येईल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला सन्मानाचं मंत्रिपद देऊ असं आश्वासन दिलं होतं. ज्यावेळी माझा शिवसेनेत पक्षप्रवेश झाला त्याच वेळी चर्चा झाली, मात्र मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही. मंत्रिमंडळाचे फाईल मूव्ह झाली. त्यानंतर सरकार जेव्हा येईल तेव्हा पहिल्या मंत्रिमंडळात स्थान देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. जाहीर सभेत सुद्धा बोलणं झालं होतं. मात्र एवढं बोलणं झाल्यानंतर सुद्धा आता मंत्रिमंडळाच्या विस्तारात जे मागून आले त्यांना स्थान देण्यात आलं. जे पक्षासोबत प्रामाणिक राहत नाहीत त्यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. वेळ पडल्यास मी आमदारकीचा राजीनामा सुद्धा देणार. आम्हाला उधारीचा पालकमंत्री नकोय, जिल्ह्याचा पालकमंत्री हवा, ही आग्रहाची भूमिका आम्ही ठेवून शिवसेनेत पक्षप्रवेश केला. मात्र देवेंद्र फडणवीस यांचा भाजपमध्ये येण्यासाठी फार मोठा आग्रह होता. मात्र मी शिवसेनेत जाणं पसंत केलं. पण मला आता शिवसेनेत गेल्यानंतर पश्चाताप झाल्यासारखं वाटतंय. आमचा अधिकार शिंदे साहेबांसोबत होता, त्यामुळे आम्ही शिवसेनेत गेलो. मात्र शिंदे साहेबांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही. एवढंच नाही तर त्यानंतर मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज असलेल्या Bhandara विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार भोंडेकरांनी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला आहे. Narendra bhondekar यांनी त्यांच्याकडे असलेल्या उपनेते पदाचा आणि पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर भोंडेकर यांनी निवडणुकीत अपक्ष लढवण्याची तयारी दर्शवली होती. त्यानंतर त्यांची शिवसेनेच्या उपनेतेपदी नियुक्ती केली होती. निवडणुकीदरम्यान एकनाथ शिंदे यांनी भोंडेकर यांना मंत्रिपद देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता मंत्रिमंडळात त्यांना स्थान न मिळाल्याने भोंडेकर यांनी त्यांच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. शिवसेनेने त्यांना मंत्री न केल्यामुळे पक्षाच्या विविध पदांचा राजीनामा दिला आहे. पक्षाचं पूर्व विदर्भ समन्वयकाचं पद त्यांच्याकडे होतं, त्यांनी त्याही पदाचा राजीनामा दिला. सोबतच शिवसेनेचा उपनेते पदाचा त्यांनी राजीनामा दिला. राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळेल या आशेने गेलेल्या आमदारांना मंत्रिपदानंतर पालकमंत्रीपद तर देतील अशी आशा होती, पण आधी कबूल करून ऐनवेळी तेही न दिल्याने आमदार नाराज असल्याची चर्चा आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपल्याला पश्चाताप झाल्याची टोकाची भाषा त्यांनी वापरलेली आहे.
हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपुरात Shiv Sena नेते शिंदे यांनी भोंडेकर यांना योग्य तो सन्मान होईल असा शब्द दिलाय. त्यामुळे आता आमच्या मनात जो राग होता तो विषय आता संपलाय, असा यू टर्न भोंडेकर यांनी घेतला असून आता ते श्रद्धा आणि सबुरीची भाषा बोलू लागलेत. स्थानिक पालकमंत्री होईल असा शब्द शिंदे साहेबांनी दिलाय. स्थानिक पालकमंत्री व्हावा हा मुद्दा आमचा नेहमीच राहणार आहे. काही दिवस थांबा, योग्य सन्मान आपल्याला निश्चित दिसेल. जुन्या गोष्टी विसरायला पाहिजे, नवीन गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण नवीन वर्षात पदार्पण करतोय, जुन्या गोष्टी विसरायला पाहिजे. शिंदे साहेबांना बोलवून योग्य तो सन्मान होईल असा शब्द मला मिळालाय. आमच्या मनात जो राग होता तो विषय आता संपलाय. स्थानिक पालकमंत्री व्हावा ही आमची इच्छा आहे आणि जोपर्यंत तो होत नाही तोपर्यंत आमचा मुद्दा हाच राहणार. येणाऱ्या कालावधीत नक्की जिल्ह्याचा पालकमंत्री होईल अशा शब्दात शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे. आता विश्वास आहे की पुढील काळात तो पूर्ण होईल. काही गोष्टी ज्या आतल्या आहेत त्या आतच राहू द्यायला पाहिजेत. काही दिवस थांबा, योग्य सन्मान आपल्याला निश्चित देईल असे शिंदे साहेब म्हणाले. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आमदार भोंडेकरांना पालकमंत्रीपद मिळणार का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.